अंधांना दया नको, अंधांना संधी द्या. अंधांना दया नको, अंधांना संधी द्या. पांढरी काठी आमची काठी, पांढरी काठी आमची काठी. सोने करतील. तुम्ही संधी देऊन तर पहा, अंध लोक संधीचं सोनं करतील. सफेद काठी घेऊन चालू अंधाला अंध व्यक्तीला तुम्ही साहाय्यता करा. सफेद काठी आमच्यासाठी. पांढऱ्या गाडीचा गुन्हेगार.
मी त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. रोटरी सेंट्रलचे सेक्रेटरी रोटेरियन राजेंद्र पाटील. आज पंचवीस वर्ष पूर्ण होत आहेत आणि पंचवीस वर्षाच्या कालावधीमध्ये त्यांच्या घरची परिस्थिती काय आहे, त्यांच्या घरात माणसं किती आहेत.
विनायक निवास चौगुले.
माणसाच्या बाल्यावस्थापासून, म्हणजे ज्याला आपण शिशु अवस्था म्हणतो, वृद्धापकाळापर्यंतच्या सगळ्या अवस्थेतल्या ज्या ज्या अडचणीच्या अवस्था असतील तिथे रोटरी क्लब कोल्हापूर सेंट्रल प्रामुख्यानं आमचा अग्रेसर आहे आणि त्याचा आम्हाला खरोखर अभिमान आहे.
अशा या वृत्तीमुळेच काही अंशी तरी गुन्हेगारी वाढायला मदत होते. वाटपाचा कार्यक्रम जो आहे हा खरोखरीच अभिमानास्पद आहे.
National Association for Blinds Kolhapur ब्रँचच्या वतीनं जागतिक सफेद काठी दिन साजरा केला जातो. दरवर्षाप्रमाणे हा कार्यक्रम पंधरा ऑक्टोबरला केला जा सर्व जगामध्ये पंधरा ऑक्टोबरला साजरा होतो, परंतु पंधरा ऑक्टोबरला या ठिकाणी इलेक्शन्स असल्यामुळे हा कार्यक्रम आम्ही सोळा ऑक्टोबर या दिवशी चाल सुरू केला. आणि याचं औचित्य एवढंच आहे की या निमित्तानं अंधांच्याबद्दल समाजामध्ये जागृती निर्माण करणं आणि अंध हा सामान्य माणसाप्रमाणे सर्व गोष्टी करू शकतो, त्यांना कोणत्याही प्रकारची मदत नको आहे, परंतु त्यांना माना मानाने समाजात जगू द्या एवढीच भावना असते. आणि त्यासाठी रॅली काढून सफेद काठीचं वाटप गरजू अंधांना दिलं जातं. दरवर्षी या कार्यक्रमामध्ये आम्ही शंभर काठ्यांचं वाटप गरजू अंधांना करतो. या सफेद काठी दिनाच्या निमित्तानं नॅशनल असोसिएशन फॉर ब्लाइंड कोल्हापूरचा वर्धापन दिनसुद्धा आम्ही साजरा करतो. आणि या वर्धापन दिनाच्या निमित्तानं अंधांच्या संगीत स्पर्धा रामबाई सामानी हॉल या ठिकाणी साजरा केल्या जातात. या स्पर्धांसाठी कोल्हापुरातले वसंतराव शिरगावकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ हा कार्यक्रम होतो आणि त्यांच्याच मदतीतून आम्ही दरवर्षी या संगीत स्पर्धा अंधांच्यासाठीच संगीत स्पर्धा आयोजित केल्या जातात. तर त्यांच्यातील कलागुणांना वाव मिळावा एवढाच नॅबचा उद्देश आहे.